शिरोळ व परिसराला काल वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. अनेक ठिकाणी झाडे पडली. काल झालेला विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्याने शिरोळ व परिसराला झोडपले. काल रात्री झालेल्या विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाने नांदणी रोड येथे विद्युत खांबावर झाड पडल्याने विद्युत तारा तुटून खांब मोडला. त्यामुळे या भागामध्ये विद्युत पुरवठा खंडित झाला. आज विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी उशिरापर्यंत दुरुस्तीचे काम करत होते. तर पावसामुळे शेतामधील सकल भागामध्ये पाणी साचले. अनेक ठिकाणी ऊस पिकासह जनावरांच्या चाऱ्यासाठी केलेल्या कडवळ शाळू पीक वादळी वाऱ्याने भुईसपाट झाले आहे. तसेच नांदणी रोडवरील माळीमळा येथे वादळी वाऱ्याने नारळीचे झाडही वादळी वाऱ्याने पडल्याचे दिसून आले. रात्री उशिरा शिरोळ येथील विद्युत पुरवठा सुरळीत झाला. लाईव्ह मराठी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूजशाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.